नमस्कार मित्रांनो, मयुधिका रेसिपीच्या या मजेदार एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच, आपण एका अफलातून अशा गृहोद्योगाला भेट देणार आहोत. गृहोद्योगाचं नाव आहे सृष्टी पापड गृहोद्योग. या गृहोद्योगाच्या विविध योजनांपैकी उडदाच्या पापडांचं मेकिंग आपण आज बघणार आहोत. यांना मिळणाऱ्या प्रतिसादाला बघता तुम्हाला पापड बनवायचे असतील तर तुम्हाला बुकिंग करूनच त्यांच्याकडे जावं लागतं. त्यासाठी लागणारा संपर्क नंबर डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेला आहे. आता सुरुवातीला ही आहे चक्की. आपण पापड युनिटचं संपूर्ण युनिट स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. इथं ग्राहकाने आणलेली डाळ संपूर्ण आधी दळली जाते. इथं तुम्हाला पापडाला लागणारी डाळ आणि पापडाला लागणारे मसालेसुद्धा उपलब्ध करून दिले जातात. आता इथून दळून झालेल्या डाळीचं पीठ शेजारीच असलेल्या एका मिक्सरमध्ये घातलं जातं. त्यामध्ये प्रमाणानुसार मसाले घातले जातात आणि पाणी आणि तेल घालून त्याला मिक्स केलं जातं. हे संपूर्ण डाळीचं पीठ, मसाले आणि पाणी घातलेलं मिश्रण एकदा काय विशिष्ट टेक्स्चरला आलं की त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलं जातं. पुढे हे काढून घेतलेलं मिश्रण एका बीटरमध्ये फिरवून त्याला एकजीव केलं जातं. पूर्वापार ज्या घरामध्ये उडदाची पापडं बनवत आले त्या लोकांना हे चांगलं ठाऊक आहे की उडदाचं पीठ कुटण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. विशेषतः घरातील पुरुष मंडळींकडे हे काम असतं. त्यामुळे आताच्या ह्या ऑटोमॅटेड मशीनमुळे खूप सोय झाली आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी 10 किलोपर्यंतचं पीठ 2 ते 3 मिनिटात ह्या मशीनमधून तयार होतं. घरी जेव्हा उडदाचे पापड जेव्हा बनवले जातात तेव्हा गृहिणी अगदी छोट्या छोट्या गोल अशा लाट्या बनवते. या मशीनच्या रोलिंग पिनमधून पापडासाठी लाटी बनवण्यासाठी अशा पद्धतीने रेक्टँग्युलर आकाराची एक मोठी लाटी तयार केली जाते आणि तिला त्या रोलिंग पिनमध्ये प्रेस करून पास केली जाते.
आपण बघू शकतात रोलिंग पिनच्या दुसऱ्या बाजूने पापडाचं एक लांबलचक असं शीट तयार होऊन ते कन्व्हेअर बेल्टवरती त्यांनी अटॅच केलं आहे आणि कन्व्हेअर बेल्टवरून हे शीट बघा आपोआप पुढे सरकताना दिसत आहे. पापडाची साईज आणि थिकनेस आपल्याला हवं तसं कस्टमाइज करून दिलं जातं. तुम्ही बघू शकतात कट झालेले पापड कन्व्हेअर बेल्टवरती पुढे सरकताना आणि पापडाच्या आजूबाजूला उरलेला भाग हा पुन्हा रोलिंग पिनकडे रिटर्न होताना पण आपण बघू शकतात. इथे पापड बनवायला आलेले सर्व मेंबर्स वेटिंगवरती बसलेले दिसत आहेत.
नंबर लावून उभे सगळे.
एका पाठोपाठ इथे कंटिन्युअस हे पापड मेकिंगचं काम सुरूच असतं. कट झालेल्या पापड कन्व्हेअर बेल्टवरती पुढे पास झाल्यानंतर त्याच्या आजूबाजूला उरलेला भाग हा पुन्हा गोळा करून रोलिंग पिनकडे पास केला जातो. अशा पद्धतीने भल्या मोठ्या कन्व्हेअर बेल्टवरती फिरून हा पापड खाली इथे ट्रेमध्ये गोळा केला जातो. तुम्ही बघू शकतात एकसारख्या आकाराचे उडदाचे पापड पटापट कन्व्हेअर बेल्टवरून ट्रेमध्ये येत आहेत आणि इथं बसून ते गोळा केले जात आहेत. बघा पापडाचं टेक्स्चर आणि थिकनेस किती छान दिसत आहे. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. आशा करतो आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल. mayudhika recipesचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंटही करा. आणि हो, चला तुम्हाला उशीर होईल, पापड बनवायला निघताय ना तुम्ही?